राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
बोट्यापासून तर राजूरपर्यंत जो हा आमचा रस्ता आहे, हा रस्ता खऱ्या अर्थाने फार विकासापासून बाजूला राहिला. आमचा हा डोंगराळ भागामध्ये जर खऱ्या अर्थाने विकास घडायचा असेल तर पर्यटनाला इथं चांगली संधी आहे आणि मग अशा संधी घेण्यासाठी दळणवळणाची साधनं चांगली पाहिजेत. पुणे मुंबईवरून महाराष्ट्राच्या उर्वरित भागातून लोक भंडारदराला, कळसुबाईला, हरिश्चंद्रगडाला जायला येतात, परंतु रस्त्याची ही दुर्दशा पाहिल्यावर पर्यटकांची संख्या रोडावते. आमच्या तरुणांना रोजगार पाहिजे असेल, उद्योगधंदे विकसित व्हायला पाहिजे असेल तर हा रस्ता अतिशय महत्त्वाची बाब आहे. याचं दुपदरीकरण होणं, चांगल्या पद्धतीचा रस्ता झाला पाहिजे, परंतु तो कायम दुर्लक्षित राहिला. त्याचबरोबर पुणे नाशिक जी रेल्वे जात होती ती बोट्यावरून आमची देवठाण मार्गे सिन्नरला जात होती. ती काही वरिष्ठ पुढाऱ्यांच्या दबावाखाली त्याचं अलाइनमेंट बदलून ती साकूर भागातून नेली. त्याच्यामुळं आमच्या विकासाला खीळ बसेल, किंबहुना जिथं त्याचा उपयोग होणार होता तिथं तो व्हायला पाहिजे. ही दुसरी बाब आहे. आणि तिसरी बाब, चेलेवाडी धरणातलं पाणी जे साठून राहतं ते जर खालच्या भागाला मिळालं तर त्याचा पिकांसाठी चांगला उपयोग होऊ शकतो, पिण्यासाठी चांगला उपयोग होऊ शकतो आणि दुर्लक्षित भागाला पाणी उपलब्ध होऊ शकतं. या सगळ्या मागण्या खरं तर पुढाऱ्यांनी सोडवायला पाहिजे, परंतु त्या दुर्लक्षित राहिल्यामुळं बेलापूर, बाचकवाडी, कुरकुटवाडी, बोटा या घारगाव या सगळ्या पंचक्रोशीतील युवकांनी एकत्र येऊन विकास क्रांती सेनेच्या बॅनरखाली हा प्रश्न धसास लावण्याची भूमिका, विकासाच्या दृष्टीनं जी आवश्यक बाब आहे तो कार्यक्रम त्यांनी हाती घेतला आहे. आज पहिला दिवस आहे, चांगल्या संख्येने लोक तरुण सहभागी त्याच्यामध्ये होत आहेत आणि म्हणून मी सुद्धा आज त्याचाच एक भाग म्हणून याच्यामध्ये सहभागी, पदयात्रेत सहभागी आता कुरकुटवाडीपासून झालो आहे. निश्चितपणानं जर शासनाला जाग आणायची असेल तर तरुणांनी अशा प्रकारची भूमिका घेऊनच शासनाला जाग आणली पाहिजे आणि ते काम आमची सगळी फापाळेच्या नेतृत्वाखाली सगळी मंडळी करतायत. मनापासून त्यांचं कौतुक करतो आणि लोकांनीसुद्धा मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं असं मी लोकांना आवाहन करतो.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.